पुण्यापाठोपाठ nashikमध्येही दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. भर दिवसा गुन्हे घडत असल्याने सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होत आहे. nashikमध्ये घडलेल्या हत्येचा अंगावर थरकाप आणणारा व्हिडिओ समोर आला आहे. nashikच्या संभाजी चौकात काल सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. nashikच्या सिटी सेंटर मॉल जवळील क्रांतीनगर भागातील संभाजी चौक परिसरात ही घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. नितीन शेट्टी या हॉटेल व्यावसायिकाची भर दिवसा निर्घृण हत्या करण्यात आली. हल्लेखोरांनी नितीन शेट्टी रा-, यांना राहत्या घरातून बाहेर ओढून काढत त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. नितीन हे पळ काढत असताना त्यांच्यावर पकडून हल्ला केला, त्यांना पकडून हल्ला केला. धारदार कोयता तलवारीने मानेवर, छातीवर आणि डोक्यावर वार केले. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांना स्थानिकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले. ही संपूर्ण घटना एका स्थानिक व्यक्तीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओच्या मदतीने पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. नितीन यांच्यावर हल्ला का केला याबाबत सध्या कोणतीही माहिती समोर आलेली नाही. भर दिवसा घडलेल्या हत्येच्या घटनेनं nashik शहरातील वाढती गुन्हेगारी अधोरेखित झाली आहे.